हिमालयाच्या बर्फाने झाकलेल्या शिखरावर महादेव समाधीत बसले होते. त्यांच्या डोळ्यात गहन शांतता होती आणि जटांमध्ये गंगा वाहत होती. त्या शांत वातावरणात देवतांची आणि मानवांची काळजी दूर जाण्यासाठी महादेवांचा डमरू त्यांचा मुख्य साधन होता. हा डमरू केवळ संगीताचा वाद्य नव्हता, त्यात संपूर्ण ब्रह्मांडाची गूढ शक्ती दडलेली होती. एकदा ऋषीमुनी आपल्या ध्यानात लीन असताना महादेवांकडे आले आणि विचारले, महादेव, हा डमरू का इतका अद्भुत आहे? महादेव हसले आणि म्हणाले, हा डमरू काळाच्या आणि अक्षरांच्या सुरांमध्ये गुंतलेला आहे. त्याचा आवाज जेव्हा नादरूपी विश्वात पसरतो, तेव्हा जन्म, मृत्यू आणि पुनर्जन्माचा चक्र चालतो. त्यावेळी देवाच्या कानात डमरूचा मंद आवाज गेला. प्रत्येक थापीत निसर्गाचे प्रत्येक तत्व गूढ भाषेत बोलू लागले. पवन, अग्नी, जल आणि पृथ्वी सर्व त्याच्या थापांवर नृत्य करू लागले. या डमरूच्या आवाजातून देवतांच्या शक्तींचे स्फोट झाले आणि राक्षसांचे हृदय थरथरायला लागले. महादेव म्हणाले, हा डमरू केवळ आवाजासाठी नाही, तो ज्ञानाचा, रहस्यांचा आणि शक्तीचा वाहक आहे. ज्याचे हृदय पवित्र आहे, त्याला हा डमरू विश्वाचे